आणि भाऊंचा अभिनंदन सोहळा या निमित्ताने या ठिकाणी म्हसवडच्या वतीने होतो.
आणि मी या राज्याचा मंत्री झाल्यापासून कुठलंही भाषण केलेलं नाही. आज मी म्हसवडकरांच्या आग्रहास्तव आपल्या सगळ्यांचा प्रेमाचा सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि मला या नाथबाबाच्या नगरीत येत असताना मनापासूनच आनंद होतो. मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेल की मला आपल्यात आल्यासारखं वाटतंय. आपल्या माणसात, आपल्या घरात, आपल्या गावात आल्यावर जो फील येतो ना, तो फील मला म्हसवडमध्ये आल्यावर येतो. या म्हसवडसाठी एकदा हात वर करा, जोरदार टाळ्या वाजवा. माझ्या राजकारणामध्ये मी आज 4 वेळा आमदार झालो आणि प्रत्येक वेळी म्हसवडकरांनी निर्णायक मतदान मला केलंय. प्रत्येक वेळी म्हसवडकरांनी मला भरभरून दिलंय. बाजूच्या सगळ्या गावखेड्यांनी दिलंय दिलंय, माण तालुक्यानं दिलंय, खटाव तालुक्यानं दिलंय. पण हे देत असताना म्हसवडनं आताच्या निवडणुकीत तर उच्चांक केलाय आणि जवळजवळ 6,500 मताच्या आसपासचं लीड या म्हसवड शहरानं मला दिलं. भाऊ, पहिल्यांदा माझ्या सर्वेचा रिपोर्ट म्हसवड शहराबद्दल निगेटिव्ह होते. अगदी मतदानाच्या आधी 3 दिवस रिपोर्ट आला तरी सुद्धा तो 53% पुढे म्हसवड दाखवायला तयार नव्हता. मी रिपोर्टवर ऑब्जेक्शन घेतलं, पण तो म्हणला माझा रिपोर्ट खरा आहे. पण 25 वर्ष सर्वे करणाऱ्या एजन्सीला माझी माफी मागायला लावली म्हसवडनं. निकाल लागला, बाकी सगळा निकाल त्याचा योग्य होता, बरोबर होता, पण म्हसवड शहराचा निकाल त्याचा चुकलेला होता. 25 वर्षाचा त्याचा अनुभव आहे आणि त्यांनी मला येऊन माफी मागितली. मगाशी मी इथे येत असताना गाडीत मला फोन होता की भाऊ मला सत्काराला यायचं, म्हटलं मी म्हसवडला चाललोय.
एका रेशनिंग दुकानदाराच्या पोराला तुम्ही आज राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी आपण दिली, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मी मला सांगितलं ना, अनेक लोक मला मंत्रीपद मिळू नये म्हणून पण बसली होती भाऊ, जाऊन भेटून आले. डॉक्टर साहेब, मी मला पाहिजे म्हणून गेलो नाही बघा, पण मला देऊ नका म्हणून अनेक शिष्टमंडळ गेले. माझी फाईल तयार करून मोदीजींना पाठवली. इथनं मग कोविडची फाईल तयार केली, कुठली कुठली फाईल तयार केली, सगळ्या फायली तयार करून मग दिल्लीला पोहोचल्या. आता ही एवढं कच्चं असतं तर मग कसं झालं असतं? तेवढा नेतृत्वाचा विश्वास या जयकुमार गोरेनं संपादन केलाय, पार्टीचा विश्वास संपादन केलाय. त्यामुळं अजिबात चिंता करू नका. मी खटावमानच्या मातीचा ऋणी आहे, मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. इमान इतबारे आपली सेवा करेन आणि भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, जयकुमार गोरे कायम आउटस्टँडिंगच करतो. जयकुमार गोरे कायम आउटस्टँडिंगच करतो. जयकुमार गोरे विचाराच्या पलीकडचं काम करतो. याही खात्यामध्ये भाऊ, जे माझ्या पार्टीला, जे माझ्या नेत्याला, जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते काम जयकुमार गोरे करेल. झोप 2 तास कमी झाली तरी फरक पडणार नाही, पण कामात कुठं कमी पडणार नाही. त्यामुळं मी तुमच्या सोबत राहून तुमचा भाऊ म्हणून काम करेल हा शब्द या निमित्तानं देतो. आपण सगळ्यांनी जे प्रेम मला दिलंय ते असंच इथून पुढे भविष्यामध्ये पण असंच राहू द्या, असंच प्रेम आपलं सगळ्यांच्या सोबत राहू द्या. जयकुमार गोरे कायम आपल्या ऋणात, कायम आपल्या प्रेमात राहील, एवढाच शब्द या निमित्तानं मी देतो. आता निवडणुका येत आहेत, त्याही विषयावर आता बोलणार नाही, पुन्हा बोलू. पण आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देतो, भारतीय जनता पार्टीला मनापासून धन्यवाद देतो, मोदीजींना मनापासून धन्यवाद देतो.